या वर्षीचे रणसिंग क्लासिकचे विजेते आहे number sixty eight.
Trunk number sixty eight Shaikh Mohsin from Ahmednagar city. सगळ्या मान्यवरांना.
महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनची मान्यता असलेल्या जिल्ह्यातील एकमेव संघटना Ahilyanagar Body Building and Physique Sports यांच्या संयुक्त विद्यमानाने रणसिंग क्लासिक शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही प्रतिष्ठित स्पर्धा दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी राहुरी येथे संपन्न झाली. या स्पर्धेसाठी अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर मोहसिन मोहम्मद शेख यांनी आपल्या उत्कृष्ट कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधले. मोहसिन शेख यांनी सत्तर किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावत बाजी मारली. त्यानंतर झालेल्या विनर फाईटमध्ये मोहसिन शेख यांनी दमदार कामगिरी करत दुसऱ्या रणसिंग क्लासिक विजेतेपदाचा मान मिळवला. स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन आणि पारदर्शी निर्णय प्रक्रिया याबद्दल मोहसिन शेख यांनी जिल्हा बॉडी बिल्डिंग संघटनेचे सचिव कैलास रणसिंग आणि जिल्हाध्यक्ष मयूर दरंदले यांचे मनपूर्वक आभार मानले. शरीर सौष्ठव स्पर्धेत अहमदनगरचा लौकिक वाढवणाऱ्या मोहसिन शेख यांचे you twenty four news परिवाराकडून हार्दिक अभिनंदन.